ते दाखवणं.
नाही, चितंबे वगैरेचा प्रश्न नाही आहे किंवा आग लागण्याचाही प्रश्न नाही.
हा.
आम्ही आग विझवणारे लोकांना लावणारे नाही, परंतु साधाला प्रतिसाद, मतदारसंघाचा विकास त्यांचे स्वप्न आहे, आमचे स्वप्न आहे.
हा. हा. हा.
सहा हजार कोटींची कामं बच्चूभाऊंनी आधी मतदारसंघात मंजूर करून आणलेली आहे.
हा.
ती कामं पूर्णत्वास जाऊन नवीन कामं आणून त्यानंतर ते काय करतात यावर त्यांचं परीक्षण आहे.
हा. हा.
सध्या तीन वर्ष आयतीच काम आहे, जाणे आणि भूमिपूजन करणे आहे.
हा. हा.
पण स्वतः नवीन काय आणतात त्यानंतर ते ठरेल की मतदारसंघातली जनता खरोखर समाधानी आहे की असमाधानी आहे.
हा. तर माझ्यासोबत प्रहारची चालती बोलती तोप अ, जितू भाऊ दुधाने. जितू भाऊ, संताजी धनाजी प्रोग्राम काय सहा तारीखला आयोजन केलाय म्हणते अमरावतीत?
बघा कसं आहे की गेल्या वीस पंचवीस वर्षापासून प्रहार पक्षामध्ये जे कार्यकर्ते तनमन धनाने काम करत आहेत आणि बच्चू भाऊ स्वतः सातत्याने प्रत्येक आंदोलनात सहभागी होऊन जनतेच्या समस्या सोडवत आहेत, अशा तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांनी जे आजपर्यंत काम समाजासाठी केलं आहे त्याचा सत्कार सन्मान व्हावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात विभागवार संताजी धनाजी पुरस्कार सोहळे आपण घेत आहोत.
हम्म. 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 हम्म.
नागपूरला झाला, मुंबईला झाला, अकोला झाला, आता सहा तारखेला अमरावती, वर्धा, यवतमाळ या तीन जिल्ह्यांचा मिळून संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
हम्म. तर एक तारीखला बा आमचे अचलपूरचे आमदार सन्माननीय प्रवीण भाऊचा वाढदिवस होता. काय बोलले राजे प्रवीण भाऊ. प्रवीण भाऊ मी पुरं भाषण ऐकलं, म्हटलं त्याचं त्याचं असं म्हणणं आहे, करून दाखवले की बहिरम सक्सेस. हा तुम्ही म्हणा करत नाही करत नाही, कशी केली म्हणजे बहिरम सक्सेस?
बहिरम सक्सेस केली, बहिरम सक्सेस कोणी करत नसते, बहिरम सक्सेस लोक करत असते आणि बहिरम बुवा करत असते.
हा. हम्म.
हा त्यांचा म्हणण्याचा आहे की मी त्याचा शंकरपट सक्सेस करून दाखवला.
हम्म.
त्यांनी शंकरपट जो आयोजित केला तसाच प्रहारनी सुद्धा केला, पण धूरकरी म्हणून बच्चूभाऊने जितक्या सेकंदात ती बाजी मारली त्याच्यात ते पुढे आहेत की मागे याचा आत्मपरीक्षण त्यांनी करावं.
हम्म. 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 हा.
काय सक्सेस केलं, सक्सेस केलं म्हणजे काय केलं? लोकांना घरून गाडीत बसून आणलं का तुम्ही?
हम्म.
ती बहिरमची यात्रा आहे, त्या यात्रेला वर्षानुवर्षाची परंपरा आहे आणि बच्चूभाऊंनी वीस वर्ष आधीपासून त्या यात्रेचे तमाशे बंद केल्यामुळं त्या ठिकाणी महिलांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि बच्चूभाऊंनी धूरकरी म्हणून सहा सेक सहा पॉईंट समथिंग सेकंद मध्ये जो आपला पल्ला गाठला तो पल्ला कुणालाही गाठणं शक्य नाही आहे.
हम्म. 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 तर हे तर झाली गोष्ट. दुसरी गोष्ट देणं असं म्हटलं की राजस्व रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं, तुम्हाला दहा पंधरा वर्ष लागले, चार पाच महिन्यातच तर केलं राजू. काय गर्दी होती त्याच्या रोजगार मेळाव्यात आणि काय राजस्व अभियान झालं नेहरू मैदान परतवाड्यावर.
अगदी बरोबर. त्यांचा वाढदिवस होता, चांगला दिवस होता, त्यांना शुभेच्छा तुमच्या मार्फतही आहे आणि तसेही आहे, कारण ते तसंही म्हटलं तर आमचे मित्रच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मला एक सांगा, राजस्व अभियान तुम्ही म्हणता, पण त्यावेळेला तुम्ही विसरता का बच्चूभाऊ गाडीचं रावटी घेऊन गावागावात जात होते हो. लोकांना तालुक्याला आम्ही बोलवलं नाही, सगळे अधिकारी ट्रकभर सामान घेऊन त्या गावात जाऊन त्या गावातल्या लोकांच्या समस्या सोडवल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे राजस्व अभियानाचं तुम्ही ते जे कौतुक करताय त्याच्यापेक्षा जास्त बच्चूभाऊंनी गावागावात जाऊन आजपर्यंत लोकांचं काम केलेलं आहे आणि संपूर्ण अधिकारी त्या गावातून बसवलेले आहे. श्रावणबाळ असेल, संजय गांधी असेल, घरकुल असेल, गावातले प्रश्न गावात सोडवलेले आहे आणि गावातल्या लोकांना गावात न्याय मिळवून दिलेला आहे.
अशी गोष्ट आहे.
हा.
आता तुम्ही मी जे जे प्रश्न विचारणार तुम्हाला माहित आहे, कोणी जो बोलते त्याच्या भरोश्यावर मी प्रश्न विचारतो. आपल्या बापाने की नाही कळा करणं आपल्याला शिकवल्याच नाहीत. हा, तर गोट अशी आहे, पाचव्यांदा जर म्हणते बच्चू भाऊ जर आमदार झाले असते, म्हणजे आपले आमदार झाले असते तर लय जणेल गाव सोडून जायचं काम पडलं असतं. हे तर लागे भरसभेत सांगितलं नाही ना.
नाही नाही, बोलायला माणूस काही बोलू शकतो.
हम्म.
कसं असते, कोणाला कॅमेरा दिसला, कोणाला माईक दिसला की अति उत्साह येतो. पण मला एक अपेक्षा आहे की जसं महाराष्ट्र सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाचा एक आता गोषवारा सादर केलेला आहे.
हम्म.
शंभर दिवसाचा त्यांनी कार्यक्रम लावला होता. आमदारांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम घोषित करून आमदारांनी शंभर दिवसात काय केलं असा हा ते त्या कार्यक्रमामध्ये गोषवारा करतील अशी मला अपेक्षा होती.
हम्म.
परंतु आमदार साहेब असतील, बाकीचे अतिथी ते पालकमंत्री साहेब असतील किंवा राज्यसभा खासदार साहेब असतील, प्रत्येकाने बच्चू भाऊचंच नाव घेतलं आणि बच्चू भाऊच्याच नावानं त्या ठिकाणी भाषणाची सुरुवात झाली. म्हणजे ज्या पद्धतीने मुघलांना संताजी धनाजी पाण्यात दिसत होते, यांना शंभर दिवसानंतर आजही बच्चूभाऊ दिसतात. बच्चूभाऊंचं नाव घेतल्यावर त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढत नाही. म्हणजे बच्चूभाऊचं महत्व आज त्यांच्या लेखी काय आहे हे जनतेला समजलेलं आहे. काय त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही शंभर दिवसात काय केलं? तुम्ही म्हणता राजस्व, आम्ही उत्तर दिलं की आम्ही गावागावात जाऊन रावटी केली. तुम्ही म्हणता आम्हाला हे जमलं नाही, ते जमलं नाही, लोक गाव सोडून पळून गेले असते. दर सोमवारी बच्चू भाऊचा कुरळपूर्णा येथे जनता दरबार असतो. त्या जनता दरबारात जेवढे लोक उपस्थित असतात दर सोमवारी, आता येणाऱ्या सोमवारी तुम्ही स्वतः कॅमेरा घेऊन या, त्याची शूटिंग करा आणि कोणाच्या कार्यालयात किती जास्त लोक असतात ते तुम्हीच अवलोकन करा आणि तुम्ही जनतेसमोर मांडा की कोण गाव सोडून गेलं असतं आणि कोण नाही गेलं असतं. बोलण्याला काही अर्थ नसतो, बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी असते. टाळ्या मिळवण्यासाठी कोणी कोणतेही वाक्य बोलू शकतं, पण वस्तुस्थिती आज ही आहे की जनतेतल्या मनातले आमदार हे खऱ्या अर्थाने बच्चू भाऊच आहे.
साडेपाच सहा हजार. आता येणाऱ्या कालखंडात अचलपूर हा आमचा बालेकिल्ला झालाय आणि तुमच्या जमिनी म्हणजे पायाखालची जमीन म्हटलं डलडल हालून राहिली, म्हणून मला असं माहित झालं की शिक्षक मतदारसंघासाठी तुमची चाचपणी चालू आहे असंही म्हणतात लोक जण.
नाही, म्हणणारे म्हणतील.
हम्म.
आता काही जणांनी असंही म्हटलं की नुसतं आता मंत्र्यासोबत जातात, फोटो काढतात, दादा भुसे साहेबांसोबत फोटो काढला, प्रताप सरनाईक साहेबांसोबत फोटो काढला. मतदारसंघाच्या समस्यासाठी माजी आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून, एक लोकनेता म्हणून बच्चूभाऊ मंत्रालयात केव्हाही जाऊ शकतात. आणि दादा भुसेंच्या तिथे मी स्वतः हजर होतो. दादा भुसेंनी ज्या पद्धतीने बच्चूभाऊंचं स्वागत केलं त्याच्यावरून समजलं का बच्चू भाऊचा मंत्रालयातला दबदबा रुतबा अजूनही कायम आहे.
हम्म.
आणि राहिला प्रश्न शिक्षकांचा, शिक्षक हे सुद्धा या समाजाचे घटक आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या समस्या जाणून घेणे, समस्या सोडवणे हे प्रत्येक नेत्याचं कर्तव्य आहे.
हम्म.
त्याच्यामुळे शिक्षकांकडे केवळ मतदार म्हणून बघणे आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आली आणि आम्ही त्यांच्या प्रश्नाला हात टाकतोय म्हणजे आम्ही आमच्या उमेदवारी चाचपणी करतोय असा त्याचा अर्थ काढणे हा स्वतःच्या असुरक्षिततेच्या भावनेचा प्रकार आहे.
हम्म.
पंचवीस वर्ष मतदारसंघात कोण राहील कोण नाही हे जनता ठरवेल.
हम्म.
ते काय आपण भविष्य ज्योतिष्य नाही आहे का आज उद्या सांगितलं परवा ठरलं. परंतु माननीय पालकमंत्रीच्या कार्यक्रमाला असताना मला ही अपेक्षा होती की माननीय पालकमंत्री शेतकऱ्यांबद्दल बोलतील, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोलतील, कारण ते हेलिकॉप्टरने आले होते, वरून त्यांना पूर्ण त्या वावराची स्थिती दिसली असन. परंतु पालकमंत्री शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत एक शब्दही बोलले नाही, ना विद्यमान आमदार बोलले, ना त्या मंचावर असणारे कोणते नेते बोलले. विद्यमान आमदार साहेबांनी हे म्हटलं की मला हिंदूंची मते मिळाली, मग जेवढे शेतकरी आज कर्जासाठी वनवन भटकताय, सावकाराच्या दारात जात आहे, कारण कर्जमाफी न झाल्यामुळे त्यांनी जुनी कर्ज फेडली नाही, त्यामुळे त्यांना नवीन कर्ज सहकारी बँकेचं भेटू शकत नाही, कुठल्याच बँकेचं भेटू शकत नाही. अशा वेळेला हिंदू शेतकरी, तुम्ही हिंदुत्व शब्द वापरताय, हिंदू मी पण आहे, माझ्या हातात पण धागे आहेत, मी पण देवधर्म करतो, पण आमचा हिंदू हाताला काम असणारा हिंदू आहे आणि शेतकरी हा जातीवंत नसावा, तो शेतकरी आहे. त्याच्यामुळे माझी अपेक्षा जी होती कर्जमाफीबद्दल कोणीतरी शब्द काढेल, आणि एका नेत्याने असंही म्हटलं की बाबा पूर्ण महाराष्ट्र फिरतात, काय घरची म्हणते बाहेरचीला चोळी शिवा, महाराष्ट्रात बोलवलं जातं, बच्चू भाऊंना महाराष्ट्रात बोलवलं जातं आणि बच्चू भाऊ ज्या ज्या कार्यक्रमाला जातात हजारोंच्या संख्येने लोक गर्दी करतात, कारण दिव्यांगांचा प्रश्न सोडवणारा एकमेव नेता आहे बच्चू कडू, ज्यांनी दिव्यांग कल्याण मंत्रालय स्थापन करून दाखवलं आणि ते दिव्यांगांचे दैवत आहे.
बया बया हो. हम्म.
म्हणून जिथे जिथे अन्याय आहे, जिथे जिथे अत्याचार आहे, तिथे लोक स्वतःहून बच्चू भाऊंना बोलवतात आणि बच्चू भाऊ महाराष्ट्रात जातात आणि त्या जनतेचा आवाज म्हणून काम करतात.
लागली पोहोच. तर हे होते प्रहार प्रवक्ते जितूदादा दुधाने. एक तारीखले आमदार साहेबाचा वाढदिवस झाला. वाढदिवसाचा जे मेणबत्ती त्यानं पेटवली त्या मेणबत्तीचा आता हळूहळू होत आहे मतलब जाय. ते ज्या ज्या पद्धतीनं त्यानं भाषण दिलं त्या त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर जितू भाऊन या ठिकाणी दिलं. येणारा कालखंड विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत. बच्चू भाऊचे तसे तितंबे जर म्हटले तर एकदा तितंबे चालू झाले की कोणाला सुचू देत नाहीत. याच्यावर पुढची भूमिका काय होते काय नाही, पण जे काय बोलले जितू भाऊ बोलले, आपलं काम आहे पत्रकाराचं की फक्त प्रश्न विचारणं आणि उत्तर यासारख्या लोकांचं आहे. याचा मुलाखत तुम्हाला कशी वाटली काय वाटली खाली कॉमेंट करून नक्की कळवा. आपलं काम आहे बा जे बोलले ते दाखवणं. नाही.